नमस्कार मैत्रिणींनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यात भाग्य उदयाशी आले, श्रावण महिन्यात भाग्य उदयाशी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. देवकीचे बाळ बाई हळूहळू पळे, देवकीचे बाळ बाई हळूहळू पळे, लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे, लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे. श्रावण महिन्यात बाई भाग्य उदयाशी आले, श्रावण महिन्यात भाग्य उदयाशी आले, बंदी शाळेत बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे, जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे, देवकी माता बाळ गोकुळात झाले, देवकी माता बाळ गोकुळात झाले. श्रावण महिन्यात भाग्य उदयाशी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ आले आठवा अवतार, जन्मले बाळ आला आठवा अवतार, कंस मामाने याने उडविले शिर, कंस मामाचे याने उडविले शिर. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात भाग्य उदयाशी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले.